आज रोजी आम्ही फलटण शहरातील कुरेशी नगर या भागात चालणारा जो अवैध कत्तलखाना होता तो या ठिकाणी बऱ्याच रेड आपण झालेले आहेत यापूर्वी आपण विविध लोकांची मिटिंग घेऊनही आवाहन करण्यात आलेलो होतो की आपण कृपया गोवंशच्या कत्तलीपासून कत्तली पासून दूर राहावे त्या कायद्याचे पालन करावे परंतु वेळोवेळी समज देऊनही त्यामध्ये सुधारणा न झाल्याने या ठिकाणी रेड मोठ्या प्रमाण झाल्याने तिघांचा जो कत्तल आहे या जमिनीचे जे नाही त्यांची कन्सेव्हन आपण केलेला आचल दलाल मॅडम त्यांच्या मार्गदर्शनाखाली पलटन उपविभागाने केलेली आहे पलटण शहर पोलीस स्टेशन उपविभाग धन्यवाद अजून किती आहेत त्याची आम्ही माहिती घेत आहोत जे असतील त्याच्यावर कारवाई तालुक्यात सुद्धा बऱ्याच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आमच्या रेड होतात त्या त्या ठिकाणी अशा स्वरूपाची कारवाई केली आहे ग्रामीण भागात अजून आम्हाला अशी कॉन्क्रीट माहिती उपलब्ध नाही कोणत्या क्षणी माहिती उपलब्ध होईल आपली कारवाई केली नगरपालिकेची नगरपालिकेच्या खातीच सदर याच्यात आपण थोडं नगरपालिकेशी विचारणा केली तर बरोबर होईल आम्ही नगरपालिकेशी